नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालयामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत येलदरीच्या धरणावर आणि आपण पाहत आहोत येलदरीच्या धरणाची स्थिती. सध्या पाणी सोडलेलं आहे, खूप छान आहे. स्वच्छ सुंदर पाणी आहे, खूप छान नजारा आहे, एक नंबर.
इकडं पाणी सोडायला पाहिजे त्याला.
आपण धबधब्याकडे जात आहोत. आमच्या दादाला धबधबा दाखवायचा आहे. हां, गार आहे, पाणी असेल त्याच्यात, पाणी जात असेल पाणी.
याला चालेल पाणी.
हां, इकडे प्यायला पाणी जात आहे ना
मला प्यायचं.
शहरामध्ये, शहरामध्ये जात आहे पाणी प्यायला शहरामध्ये.
चांगलं आहे पाणी.
धरणाचं स्वच्छ पाणी असते.
नीट आहे.
धबधबा ना बघ किती स्वच्छ पाणी आहे.
धबधबा.
हां, पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए लगे उसी जैसा.
कुठे कुठे कोणी उभं टाक तिथं, तिथं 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 बस, तिथं बस, बस तिथं बस, खाली बस, खाली बस, मांडी घालून उभं टाक. थांब थांब, कसं वाटायले इकडे? चल बस झालं, चल दमाने ये, दमानं हे धर, मी जातो तिकडे एकदा, धर धर असा कॅमेरा, माझा फोटो काढ.
भिजायले.
चल इकडे दमान, चल
बंद करा ना वय. बाबा वय.
चला. चांगलं वाटलं, छान, मस्त.
मध्ये चला मध्ये. हो का? मध्ये चला.
कुठं?
मध्ये मध्ये.
हां, तिकडं नसते जात. चला, ही आपली गाडी. मित्रांनो, कसा वाटला धबधबा? खूप सुंदर स्वच्छ पाणी आहे. आपण आज एक जिवंत पंचमहाभूताला भेट दिली, त्याचं तीर्थ पण घेतलं. खूप छान, एक नंबर. भूमी, गगन, वायू, अग्नी, नीर पंचमहाभूतापैकी एक अद्भुत असं जिवंत तत्व म्हणजेच पाणी. या जिवंत नॅचरल तत्वाला आपण आज भेट दिली. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. हां, गार लागायले का? वॉटर लाईन आहे. उन्हाळ्यामध्ये अशा ठिकाणीचा तुम्ही आनंद घ्या, खूप मनाला शांतता मिळते, चांगलं वाटतं. मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये फ्रेश होतात. मुलांना नॅचरल गोष्टीला भेट देण्यासाठी अवश्य तुम्ही साथ द्या. हां, गार आहे ना, एवढ्या उन्हामध्ये हे गार आहे. <laughs> हे वॉटर लाईन चालू आहे, पाणी चालू आहे, ती पाण्याचा पाईप आहे, त्याच्यामुळं थंड लागते है ना. परत हायवेकडं आपण जात आहोत. हे आहे हायवे आणि हा ब्रिज लगेच आता काही दिवसामध्येच लोकार्पणास येईल. हा ब्रिज हिंगोली परभणी जिल्हा जोडण्याचा महत्त्वपूर्ण ब्रिज आहे. हा एकेरी रस्ता छोटा पडत होता, त्यासाठी शासनानं मोठा प्रकल्प हाती घेतला आणि इथं चार वाहनं एकसाथ जातील असा ब्रिज तयार होतोय.
चला मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. Thank you. Jai Hind, Jai Bharat. धन्यवाद.